नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण व्हिडिओमध्ये मस्त मऊ लुसलुशीत असे उपवासाचे आप्पे आणि जाळीदार असा डोसा बनवणार आहोत. त्याचबरोबर उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडली तर लाईक करायला अजिबात विसरू नका. अजून जर Priyanka Gharmalkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील त्यावेळी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आज आपण व्हिडिओमध्ये उपवासाचे जाळीदार डोसा आणि उपवासाचे आप्पे बनवणार आहोत. या दोनही गोष्टी आपण एकाच पिठापासून बनवलेल्या आहेत. हे पीठ बनवण्यासाठी भगर आणि साबुदाण्याचं अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. एकदाच याचं पीठ जर बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तर 3-4 दिवस आरामात टिकतं. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी बरोबर 2 कप भगर घेतलेली आहे, ज्याला वरईसुद्धा म्हणतात. मी इथे थोडं जास्त प्रमाणात करणार होते, त्यामुळे 2 कप भगरीचा वापर केला. तुम्ही हवं तर 1 कप भगर घेऊन त्यासाठी बरोबर पाव कप साबुदाणा वापरला तरीसुद्धा चालेल. 2 कप भगरसाठी बरोबर अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. भगर आणि साबुदाण्याचे उपवासाचे आप्पे किंवा डोसे बनवण्यासाठी हे अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर भगर आणि साबुदाणा स्वच्छ पाण्याने चांगला 2 ते 3 वेळा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. यामधलं पाणी काढून टाकून द्यायचं. त्यानंतर उरलेल्या भगर आणि साबुदाण्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि कमीत कमी 4 ते 5 तास हे भिजण्यासाठी असंच ठेवून द्यायचं. कधी कधी काय होतं ना की भगर आणि साबुदाणा आपलं भिजवायला घालायचं विसरून जातं. त्यावेळी काय करायचं, भगर आणि साबुदाणा कढईमध्ये कोरडेच चांगले भाजून घ्यायचे, चांगले गरम करून घ्यायचे. त्यानंतर ते पूर्ण थंड करून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी घालून कमीत कमी ते 1 तास तरी भिजवून घ्यायचे. त्यामुळे व्यवस्थित असे भिजले जातात. मी इथे 5 ते 5.5 तास भगर आणि साबुदाणा भिजवून घेतलेलं होतं. बघू शकता व्यवस्थित असा साबुदाणा भिजला गेलेला आहे. त्यानंतर आता यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. जसं आपण आप्प्यांसाठी किंवा डोसा बनवण्यासाठी डाळ आणि तांदूळ वाटून घेतो त्याच पद्धतीने भगर आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी थोडंसं पाणी वापरायचं आणि हे चांगलं वाटून घ्यायचं. इथे मी 2 बॅचेसमध्ये भगर आणि साबुदाणा अगदी थोडंसं पाण्याचा वापर करून वाटून घेतलेला आहे. आता बनवून घेतलेलं भगर आणि साबुदाण्याचं हे पीठ जे आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. 4 ते 5 मिनिट एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करत राहायचं. तुम्ही हवं तर हे फर्मेंटेशनला सुद्धा ठेवू शकता. 12 ते 14 तास किंवा रात्रभर म्हटलं तरी तुम्ही फर्मेंटेशनसाठी ठेवू शकता. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. मी हे झटपट बनवणार होते त्यामुळे मी फर्मेंटेशनसाठी ठेवले नाहीत. आता थोडंसं झाकून ठेवत आहे, तोपर्यंत आपण उपवासाची चटणी बनवायला घेऊयात. एक वाटीभर उपवासाची चटणी बनवण्यासाठी इथे मी पाव कप ओलं खोबरं उभे काप करून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ आणि साखर घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे दही आणि 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, मिरची आणि आलं व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा अगोदर वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. हे व्यवस्थित असं बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालायचं. चटणीमध्ये तुम्हाला साखर नसेल आवडत, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर यामध्येच भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि दहीसुद्धा घालून घ्यायचं. अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि मिक्सरमधून हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर यामध्ये अर्धा चमचा जिरे वापरलेत तरीसुद्धा चालतील. बघू शकता मस्त अशी उपवासाची चटणी आपली तयार झालेली आहे. हवं तर जिऱ्याची फोडणी नंतर तुम्ही वरून दिलीत तरीसुद्धा चालेल, पण मला ही चटणी अशीच आवडते, त्यामुळे मी यामध्ये जिऱ्याचा वापर केलेला नाही. चला आता आपली चटणी तर तयार आहे. आता उपवासासाठी लागणारे डोसे आणि आप्पे बनवून घेऊयात. भगर आणि साबुदाण्याचं जे पीठ आपण बनवून ठेवलेलं होतं त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मी अगदी झटपट आप्पे बनवणार होते, त्यामुळे मी हे फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं नाही. मीठ घातल्यानंतर हे पीठ एकाच डायरेक्शनने चांगलं फिरवून मिक्स करून घ्यायचं. झटपट आप्पे आणि डोसे बनवण्यासाठी इथे मी चमचाभर इनो घातलेला आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचाभर यावरती पाणी घालायचं आणि एकाच डायरेक्शननी अगदी हलक्या हातांनी हे पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर एकदम उलट डायरेक्शननी फिरवू नका, नाहीतर हे एअर बबल तयार झालेले आहेत ते फुटले जातील आणि आप्पे म्हणावे तसे फुगणार नाहीत. बघू शकता आता आपलं पीठ रेडी झालेलं आहे. आता पिठामध्ये इनो घातला की लगेचच पुढचे आप्पे आणि डोसे बनवायला घ्यायचे, त्यामुळे तयार होणारे डोसेसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होतील आणि आप्पेसुद्धा एकदम टम्म फुगतील. चला तर मग सुरुवात करूयात. सुरुवातीला डोसे बनवून घेऊयात. त्यासाठी नेहमीचे डोसे आपण जसं बनवतो त्या पद्धतीने मी तवा गरम करायला ठेवला, तेल पाण्याने चांगला ग्रीस करून घेतला. सुरुवातीला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि तयार पीठ जे आहे ते तव्यावरती घालून घ्यायचं आणि अगदी हलक्या हातांनी सगळीकडून पसरवून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम हाय करायची आणि 15 ते 20 सेकंद असाच डोसा चांगला जाळी येईपर्यंत ठेवून द्यायचा. त्यानंतर त्यावरती तेल घालून घ्यायचं. तुम्ही हवं तर बटर किंवा तुपाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. बघू शकता अगदी अलगद हा डोसा तव्यापासून मोकळा होत आहे, कुठेही तव्याला चिकटला नाही. उलटून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडासा भाजून घ्यायचा. तयार झाला मस्त जाळीदार असा मऊ लुसलुशीत डोसा. आणखी एक बनवताना तुम्हाला दाखवत आहे. प्रत्येक वेळी डोसा बनवताना तेल पाण्याने तवा चांगला ग्रीस करून घ्यायचा, त्यामुळे डोसा तव्याला चिकटत नाही.
डोसे तयार झालेले आहेत. चला आता आप्पे बनवून घेऊयात. आप्प्याचं भांडं मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. आप्प्याच्या प्रत्येक मोल्डमध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तेलामुळे आप्पे चांगले भाजले जातील, त्याचबरोबर अगदी अलगद सेपरेट होतील. आप्प्याचं भांडं हे व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर तयार पीठ आहे ते साईडच्या मोल्डमध्ये अगोदर सोडून घ्यायचं, कारण मधल्या मोल्डला थोडीशी हीट जास्त असते, त्यामुळे अगोदर साईडचे आप्पे सोडून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी मधल्या मोल्डमध्ये आप्पे सोडायचे, त्यामुळे मधले जे आप्पे आहेत ते करपणार नाही. रेग्युलर आप्पे बनवताना सुद्धा हीच प्रोसिजर फॉलो करायची. त्यानंतर यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट हे आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत किंवा वाफ काढून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटांनंतर मी आप्पे चांगले वाफ काढून घेतले. आता यावरती अगदी 1-2 टिपके तेल सोडायचं, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आप्पे हे उलटून घ्यायचे आहेत. किती छान आप्पे टम्म फुगलेले आहेत, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. सुरुवातीला उलटताना मधले आप्पे उलटून घ्यायचे आणि त्यानंतर साईडचे सगळे आप्पे उलटून घ्यायचे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा झाकण न ठेवता 2-3 मिनिट हे चांगले आप्पे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता हे आप्पे काढून घेऊयात. चला आता ताट वाढून घेऊयात. मस्त असा जाळीदार डोसा किती सुंदर दिसतोय, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर टम्म फुगलेले असे उपवासाचे आप्पे, सोबतच खाण्यासाठी उपवासाची चटणी आणि तोंडी लावणीसाठी उपवासाची बॉबी आणलेली आहे. ही मी विकत दुकानातून आणलेली आहे. अशा प्रकारे उपवासाचे जाळीदार डोसे, टम्म फुगलेले आप्पे, सोबत तोंडी लावण्यासाठी बॉबी आणि उपवासाची चटणी आपली तयार आहे. चला तर मग मंडळी, येताय ना फराळाला तुम्ही? इथं जे भगर आणि साबुदाण्याचं पीठ तयार केलेलं होतं ते पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, 3-4 दिवस आरामात टिकतं. यापासून तुम्ही डोसे, आप्पे, इडली आणि ढोकळा सुद्धा बनवू शकता. फक्त बनवण्याच्या अगोदर 1 ते 1.5 तास फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं आणि मग बनवण्यासाठी घ्यायचं. बघू शकता किती मऊ लुसलुशीत डोसे बनवलेले आहेत. त्याचबरोबर आप्पेसुद्धा किती छान टम्म फुगलेले आहेत, अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहेत. आता एक कट करून सुद्धा दाखवते, आतमधून सुद्धा किती छान फुगलेले आहेत, अगदी मस्त जाळी सुटलेली आहे. आता यातला एक घास तुम्ही सुद्धा खा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत शेअर करा. असेच मस्त व्हिडिओज बघण्यासाठी Priyanka Gharmalkar या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.